आशांना 4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. आशांना 26,000 व गटप्रवर्तकांना 28,000 किमान वेतन मिळालंच पाहिजे. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, CITU जिंदाबाद.
नमस्कार, मी विजया राणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा Asha Workers युनियनचे जिल्हाध्यक्ष. 2009मध्ये केंद्र सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 810 आशा व 40 गटप्रवर्तक आरोग्यसेवा देण्याचं काम करत आहेत. सरकारी आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवणे आणि विविध सर्वेक्षणद्वारे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मांडण्याचं काम या आशा व गटप्रवर्तक ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस करत आहेत. त्यांच्या योगदानामुळेच माता बालमृत्यूचं प्रमाण हे झपाट्याने कमी झालेले आहे. लाभार्थ्यांना साथीचे किंवा असंसर्गजन्य आजार झाल्यास त्याची तातडीने दखल घेऊन त्याला योग्य उपचार घ्यावयास ashatai भाग पडते. असे महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या आशा व गटप्रवर्तकांना जानेवारी 2025पासून 5 महिन्याचं मानधन केंद्र सरकारने दिलेलं नाही. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असतानाच त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम हे सरकार करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा Asha Workers युनियनने 20 मे 2025 रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून आशांचा आक्रोश सरकार दरबारी मांडला, तरीही या सरकारला जाग येत नाही. किमान वेतन कायद्यानुसार आशांना 26,000 रुपये व गटप्रवर्तकांना 28,000 रुपये किमान वेतन द्यावे, त्यांना भरपगारी रजा, निवृत्ती वेतन, पेन्शन फंड लागू कराव्यात या प्रमुख मागणीसह त्यांचे थकीत 5 महिन्याचे मानधन हे ताबडतोब द्यावे अशा मागण्यांचे निवेदन आम्ही सरकारला दिलेले आहे. या कष्टकरी श्रमिक आशा व गटप्रवर्तक या सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत काय, असा सवाल आम्ही citu संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा Asha Workers युनियनच्या वतीने करीत आहोत.